पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी यामुळे हे मिळते असं म्हणतात. एकूण महाराष्ट्रामध्ये खानदेश असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, वंचितच्या मतांची टक्केवारी यंदा कमी होईल अशा पद्धतीचं आहे. 2% तुमची मतं यावेळेस कमी होतील असं म्हटलं जात असताना तुम्ही म्हणताय की तुम्हाला मतांची टक्केवारी वाढते, नेमकी काय स्थिती?
मी म्हणून म्हटलं ना की आपण 25 तारखे 4 जूनपर्यंत थांबू. आज किती कोणी दावा केला तर त्याला आधार काहीच नाही आहे. त्याच्यामुळे आपण 4 तारखेला थांबू. मी असं म्हटलं नाही आम्ही असणार 30 जागा, कोण ऐकणार आहे माझं? कोणीच ऐकणार नाही. त्याच्यामुळे मी असं म्हणतोय की 4 जूनला आपण बसून ठरवू की कोणी काय काय केलं, किती मतं मिळाली, याचा आपण चर्चा करू.
बरं, भारतीय जनता पार्टी 170 किंवा 200च्या वर जाणार नाही असं आपण म्हणता आहात. नेमकी काय स्थिती राहील त्यावेळेस? इंडियाला काही फायदा होताना दिसेल, इंडिया एकत्र येताना वाटेल?
एक तुम्ही ॲनालिसिस करत नाही. माझ्या अंदाजाने जे ॲनालिसिस करतात ना ते काही फॅक्टर्स लक्षात घेत नाही. आत्तापर्यंत मला सांगा की शंकराचार्यांना कोणी डिफाय केलं आहे का? नाही. म्हणजे माझा एन्काउंटर मी सांगतो, नारायणन असताना काशीच्या शंकराचार्यांना भेटायचं होतं, कोणी कुठे भेटायचं असं होतं. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, तुम्ही कशाला, आम्ही भेटवतो. भेट झाली, 4-5 तास त्यांची चर्चा झाली, सेटल झालं. पण त्यांना चॅलेंज कोणी केलेलं नाही. मोदींनी चॅलेंज केलं की केलं नाही? That is now affecting BJP chances in the north. फक्त एवढंच आहे की Congress पार्टी एवढी गर्भगळीत झालेली आहे की त्यांना हे मुद्दे हायलाईटच करता येत नाही आहे. किंवा इवन मनमोहन सिंगचा भाषणाचा जो मुद्दा आहे त्यांचा, त्या ह्याच्यामध्ये भाषणाचा जो मुद्दा आहे, खरगे काय म्हणतायत, नाही आम्ही त्यांना टेप ऐकवायला दाखवू. इंदिरा गांधी जर असती तर तिने असणारा मोदीला लाल मैदाना, लाल किल्ल्यावरती बोलवलं असतं आणि सरळ सांगितलं असतं आपण इथे डिबेट करू. दुर्दैवाने काँग्रेसवाल्यांकडे हिंमतच नाही अशी परिस्थिती आहे. ते वरचे लीडर असतील, खालचे लीडर असतील, हिंमत कोणाकडेच नाही आहे मोदीला चॅलेंज करण्याची.
निवडणुकीनंतरचं चित्र तुम्ही कसं पाहता?
मी म्हटलं ना 4 जूनला, not before that. Thank you.
Thank you sir. Cameraman Anil निर्मळसह Suresh Thamke, ETV Bharat, Mumbai.